महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. विशेष म्हणजे हा पुरस्कार राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी कृषी मंत्री शरद पवार यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. तर दुसरीकडे या पुरस्कारावरून आता राजकीय वातावरण तापलेलं दिसतंय. शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी यावर जोरदार टीका केली आहे. संजय राऊत यांनी सोशल मीडियावर प्रतिक्रिया देत हा पुरस्कार म्हणजे राजकीय मजबुरी असल्याचं म्हटलंय. त्यांनी ट्विट करत शरद पवार यांच्यावर अप्रत्यक्षपणे निशाणा साधलाय. ज्यांनी शिवसेना फोडली, महाराष्ट्राशी गद्दारी केली, त्यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात येत असेल तर हा महाराष्ट्राच्या स्वाभिमानावर घाला आहे, असं संजय राऊत म्हणाले. हा पुरस्कार केवळ सन्मान आहे की यामागं काही राजकीय संकेत आहेत? शरद पवार आणि संजय राऊत यांच्या भूमिकांमुळे हा विषय आणखी पेटणार आहे का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
<laughs> आता पवार साहेब आहेत ते, त्यांच्या गुगलीविषयी अपप्रचार आहे. गेल्या काही काळामध्ये महाराष्ट्राचं राजकारण हे फार विचित्र दिशेने चाललेलं आहे. कोण कोणाला टोप्या घालतंय आणि कोण कोणाच्या टोप्या उडवत आहे, कोण कोणाला गुगली टाकतंय आणि कोण स्वतःच हिट विकेट होत आहेत, हे पुन्हा एकदा समजून घ्यावं लागेल. खरं म्हणजे ज्या एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राचं सरकार पाडलं, बेईमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी नाही जायला पाहिजे. ही आमची भूमिका, ही आमची भावना आहे. महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या लोकांसमोर आम्ही कोणत्या तोंडानं जाणार? राजकारणात कोणी कोणाचा शत्रू नसतो, मित्र नसतो, ठीक आहे, पण ज्याने महाराष्ट्राची वाट लावली, ज्याने ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो, त्यांच्याबरोबर जे लोक खुलेआम बसलेले आहेत जाऊन, तर त्यांना अशा प्रकारचे सन्मान आपल्या हातून देणं हे महाराष्ट्राच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावणार आहे, ही आमची भावना आहे. कदाचित पवार साहेबांची भावना वेगळी असेल, पण महाराष्ट्राच्या जनतेला काही पटलेलं नाही. अशा प्रकारचं राजकारण, आपण ज्येष्ठ नेते आहात, आम्ही आपला आदर करतो, पण ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अमित शहाच्या सहकार्यानं तोडली आणि महाराष्ट्र कमजोर केला, अशांना आपण सन्मानित करता. त्याच्यामुळे मराठी माणसाच्या हृदयाला नक्कीच वेदना झाल्या असतील. आम्हाला तुमचं दिल्लीतलं राजकारण जे काय आहे हे आम्हाला माहीत नाही, आम्हाला राजकारण कळतं माननीय पवार साहेब, पण आम्हाला सगळ्यांना या गोष्टीच्या महाराष्ट्राला नक्कीच वेदना झालेल्या आहेत. काही गोष्टी राजकारणात टाळायच्या असतात. तुमचं आणि अजित पवारांचं गुप्तगू होत असेल, हा तुमचा व्यक्तिगत कौटुंबिक प्रश्न असेल, तरीही आम्ही अजित पवारांनी तुमचा पक्ष फोडला, कुटुंब फोडला याचा भान राखून आम्ही आमची पावलं टाकत असतो.
त्यांनी हे म्हटलंय की ठाण्याचं राजकारण योग्य दिशेने घेऊन जाण्याची मोठी जबाबदारी एकनाथ शिंदे यांनी पार पाडली.
एकनाथ शिंदेंनी पार पाडली.
हे खोटं आहे. पवार साहेबांकडे चुकीची माहिती आहे. माननीय पवार साहेबांकडे चुकीची माहिती आहे. ठाण्याचं राजकारण योग्य दिशेने नेण्याचं काम गेल्या तीस वर्षामध्ये शिवसेनेनं केलेलं आहे. त्यांना जर माहीत नसेल तर सांगतो, ठाण्याचा विकास हा सतीश प्रधान यांच्या काळात झाला. ठाण्याचा विकास आज ठाण्यात तुम्हाला जे दिसतंय, दादोजी कोंडदेव मैदान असेल, पहिलं नाट्यगृह असेल, गडकरी रंगायतन असेल, या सगळ्या बाळासाहेब ठाकरेंच्या संकल्पना होत्या माननीय शिवसेना प्रमुखांच्या. आणि त्या सतीश प्रधान हे नगराध्यक्ष होते, सतीश प्रधान हे ठाण्याचे प्रथम महापौर होते, हा अनेक पदांवरती होते आणि त्यांना एक विकासाची दृष्टी होती. त्यांनी टेंडरबाजी केली नाही आणि त्यानंतर शिवसेनेचे अनेक महापौर झाले. एकनाथ शिंदे ठाण्याच्या राजकारणात फार उशिरा आले. पवार साहेबांना जर माहिती हवी असेल तर आम्ही आमचे कार्यकर्ते ठाण्यातले जे आहेत प्रमुख राजन विचारे, ते त्यांना माहिती द्यायला जातील, आम्ही पाठवू सगळ्या फाईल्स घेऊन. एकनाथ शिंदे हे फार उशिरा आमदार झाले, विधानसभेत आले आणि त्यानंतर ठाण्याची वाट लागायला सुरुवात झाली. ठाणे बिल्डरांच्या घशात गेलं.
सर, ज्या पद्धतीनं एक माहिती पुढे आलेली आहे की ज्याला वॉर ऑफ गॉड संबोधलं जातं आणि जो जागतिक हत्याराचा पुरवठादार आहे आणि सोबतच ज्याच्यावरती स्कॉर्पियन घोटाळ्याचा मोठा आरोप आहे, ऑगस्ट क्रांतीचा आरोप आहे, त्याच्यावर सीबीआयच्या धाडी पडलेल्या आहे, असा डॉक्टर अभिषेक वर्मा हे शिंदे यांच्या शिवसेनेच्या नेतृत्वात शिवसेनेत त्यांनी प्रवेश केलेला आहे. हे काय सुरू आहे?
हो, आणि हे काय सुरू आहे म्हणजे हे माननीय शरद पवार साहेबांनी आता हा याच्यावरती खुलासा केला पाहिजे. काल त्यांनी सत्कार केला त्यांचा, तो पण महादजी शिंदे यांच्या नावानं सत्कार केला.
अमित शहाने उत्तर दिलं पाहिजे. देशद्रोहाचे आरोप असलेले लोक तुमच्या पक्षामध्ये, आता शिंदेचा पक्ष अमित शहांचाच पक्ष आहे, म्हणजे तुमच्या पक्षामध्ये येत आहेत. काल शरद पवार साहेबांनी शिंदेचा सत्कार केला नाही तर अमित शहांचा सत्कार केला असं मी मानतो. महाराष्ट्राचे तुकडे पाडणाऱ्या, महाराष्ट्राचा उद्योग पळवून देणाऱ्या अमित शहांचा सत्कार, ते प्रतीक म्हणजे एकनाथ शिंदे त्यांचा सत्कार केला. आणि हे जी तुम्ही नावं घेताय, दलाल, भ्रष्टाचारी, देशद्रोही आरोप असलेले, देशद्रोहाचे हत्यारांचे तस्करी करणारे, ते तुमच्या पक्षामध्ये येत आहेत आणि त्यांच्या मुखियाचा सत्कार आमचे शरद पवार साहेब करतायत, हे दुर्दैव आहे. हत्यारांचे दलाल होते. देवेंद्र फडणवीस यांनी काल एक स्टेटमेंट केलं आहे, दलालांना मी धडा शिकवीन, बरोबर ना? मी दलाला चालू देणार नाही, पण आंतरराष्ट्रीय कीर्तीचे दलाल हे तुमच्या पक्षामध्ये आलेले आहेत. फडणवीस साहेब, काय तुमची प्रतिष्ठा राहिली? काल तुम्ही बोलताय आणि आज एक आंतरराष्ट्रीय दलाल ज्याच्यावरती असे भयंकर आरोप आहेत तो तुमच्या पक्षामध्ये सामील झाला हो.
अडवाणींना त्यांनी विरोध अडवाणी
तुम्ही तुम्ही तुम्ही
याला जोडून एक प्रश्न
त्याला
या तुम्ही या प्रकरणी
आहे.
त्याला जोडून असा आहे.
तुम्ही तुम्ही या प्रकरणी शरद पवार साहेबांशी काही बोलणार आहात का? तुमची नाराजी त्यांच्याकडे व्यक्त करणार आहात?
बघा, नाराजी व्यक्त करण्याचा प्रश्न नाही, आम्ही आमच्या भावना पक्षाच्या मांडल्या. या माझ्या भावना नसून या आमच्या संपूर्ण पक्षाच्या भावना आहेत. काय साहित्य संमेलन म्हणजे दलालीच सुरू आहे ती. हे जे काय या दिल्लीमध्ये साहित्य संमेलन सुरू आहे असं म्हणतात, ते साहित्य संमेलन नसून ती राजकीय दलाली आहे. कोणालाही कसे पुरस्कार देतायत, कोणाचे कसे सत्कार करतायत राजकीय लोकांचे, काय आहे यांचा साहित्याशी संबंध काय आहे? माझा आयोजकांना प्रश्न आहे, तुम्ही दिल्लीमध्ये दलाली करायला आलेला आहात का? काय तुम्ही साहित्याची सेवा करताय? कोण करताय हे संमेलन आयोजित? हा भारतीय जनता पक्षाचा एक उपद्व्याप आहे हा सगळा इथे संघाचा. मराठीची काय सेवा तुम्ही करणार आहात इथे आणि काय चालू आहे मराठीची सेवा? तिथे महाराष्ट्राच्या मानेवर पाय ठेवणारे लोक इथे तुम्ही त्यांचा सत्कार करताय? कोण करताय हे सगळं? त्यांना महाराष्ट्र माफ करणार नाही. हे साहित्य संमेलन नसून दिल्लीतली दलाली आहे.
तुम्ही त्या साहित्य संमेलनाला जाणार नाही, कारण काही
पण याच्यातून काही आर्थिक व्यवहार झाला
अजिबात जाणार नाही मी.
तुम्ही तुम्हाला देखील त्यांनी निमंत्रण दिलं.
मला दिलेलं आहे पण मी जाणार नाही. हे साहित्य संमेलन नाही.
तुम्हाला असं वाटतंय की
मी परत परत सांगतो, जो मराठी स्वाभिमानी माणूस आहे तो जाणार नाही तिथे.
आर्थिक व्यवहार झाला असावा याच्यामध्ये, या पुरस्कारामध्ये? कारण ज्या पद्धतीने पुरस्कारांची नावं समोर येतात.
साहित्य संमेलनाला आयोजकांना जर पैशाची कमी असेल पडलेली, त्यांनी जर अशा पद्धतीने पैसे गोळा केले असतील तर महाराष्ट्रात त्यांनी यायचं, महाराष्ट्राने त्यांना दिले असते पैसे. मराठी माणूस जो आहे आमचा साहित्यप्रेमी, त्यांनी आम्ही नक्कीच लोकवर्गणी करून त्यांना पैसे दिले असते. आम्ही मराठीवर प्रेम करणाऱ्या दहा प्रमुख व्यक्तींना आम्ही सांगून त्यांना पैसे दिले असते. पण असे पुरस्कार जे विकले गेले शिंद्यांच्या नावानं, महादजी शिंदे असतील अजून, ही ही लोक मला येऊन सांगतायत. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे, ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. हे साहित्य संमेलन नसून मी परत परत सांगतो, I repeat, आणि त्याचं उद्घाटन आमचे मोदी साहेब करणार आहे. तुम्ही मोदींनाही भरीस घातलाय, त्यांनाही मी पत्र लिहिणार आहे आता.
सर, दहा दिवस राहिले साहित्य संमेलनाला, पण कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका अजून फायनल झालेली नाही.
मी असं म्हणतो, हे संमेलन नाहीच आहे, हे दलालांचं संमेलन आहे. हे दलाल आणि भ्रष्टाचारांना त्यांच्याकडून पैसे गोळा करून हे संमेलन होत आहे. साहित्याशी आता काही संबंध नाही. साहित्य संमेलन झालं होतं काकासाहेब गाडगीळ यांच्या काळामध्ये, ते साहित्य संमेलन होतं. पंडित नेहरू हे साहित्यिक होते, लेखक होते, तेव्हा अशा दलाल्या झाल्या नव्हता नव्हत्या. आणि त्यासाठी ही यंत्रणा जी राबवली जाते महाराष्ट्र सदनपासून सगळी, हे काय झालंय? हा मराठीचा इतका घोर अपमान मी दिल्लीच्या राजधानीत पाहिला नव्हता.
सर, धनंजय मुंडे यांच्यावरून, यांच्या राजीनाम्याच्या मुद्द्यावरून नाही
आता साहित्य संमेलनावरून तुम्ही कुठे येताय?
सर.
बीडच्या संमेलनावर.
नाही पण
हा,
पण शिंदे नाराज,
त्याच साहित्य
एकदा बीडलाही साहित्य संमेलन फार छान झालं होतं.
हा
हा,
शिंदे सेनेची
शिंदे सेना नाराज आहे असं त्यांचं म्हणणं
कोणावर
धनंजय
आहे धनंजय मुंडेवरती.
कसं काय नाराज? अमित शहांचा पक्ष कशाला नाराज असेल मुंड्यांवर? काय नाराज असेल तुम्ही आवाज उठवा ना, हिंमत असेल तर. कोपऱ्यात बसून कशी नाराजी व्यक्त करताय? आम्ही करतो ना, आम्हाला जे आता मी बोललो ना, माझी भूमिका पक्षाची परखडपणे मी मांडलेली आणि जाहीरपणे मांडलेली आहे. आमच्या दम आहे तेवढा, आम्ही घाबरत नाही, कारण आम्ही दलाली करत नाही. आमच्या आयुष्यामध्ये आमच्या पक्षानं कधी दलाली केली नाही. ज्या आमच्या मनामधल्या गोष्टी आहेत, आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे चेले आहोत, त्यांच्याकडनं बऱ्याच गोष्टी आम्ही शिकलो, लपून नाही ठेवायच्या.
नाराजी नाट्य जे आहे ते कुठे थांबलेलं नाही.
सर मा
राज्य मंत्रिमंडळात त्यांची नाराजी, खाते वाटपावरून नाराजी, आता जे पीए नेमले जातात त्याच्यामध्ये देखील हस्तक्षेप आहे असं म्हटलं जात आहे. तर नाराजी नाट्य सुरू आहे आणि पीए पासून तर मंत्र्यांच्या कारभारामध्ये हस्तक्षेप आहे.
नाही, नाराजी नाट्य संपेल, दिल्लीला खंडणी दिली की सगळं संपून जाईल. हा, हे खंडणीवर चाललेलं राज्य आहे. खंडणी मुंबईत गोळा होते, महाराष्ट्रात गोळा होते, गडचिरोलीत गोळा होते, ठाण्यात गोळा होते, हा M M S S R D सीमध्ये गोळा होते.
बिल्डरांकडून गोळा होते आणि त्यातला मोठा वाटा थैलीशाही ही दिल्लीत जाते. काय मग सगळं शांत होतं. मग ते काय आपत्कालीन व्यवस्था मध्ये नियम बदलून परत नावं टाकली जातात, आ नवीन नाव ऍड केली जातात.
नवीन नावं घेते, नवीन नावं ऍड.
हे सगळे पैशाचे खेळ आहेत. चला, thank you.
निवडणूक आयोगाच्या निवडणूक आयोग सर सर निवडणूक आयोगाने असं म्हटलंय की ईव्हीएम मधला डाटा जो आहे तो डिलीट केला जाऊ नये किंवा नवीन ऍडही करू दिला जाऊ नये.
आणि सर,
पराभूत जे उमेदवार आहेत त्यांना त्यांच्या शंकाचं निरसन करण्यासाठी इंजिनियर नियुक्त करून त्या संदर्भात तुम्ही पंधरा दिवसात उत्तर द्या असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय.
सर्वोच्च न्यायालयाने म्हटल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. सर्वोच्च न्यायालयानं आमदार अपात्रतेच्या संदर्भात बरंच काय म्हटलं होतं, तेव्हाही आम्हाला आशा होत्या, पण चंद्रचूड साहेब गेले भारतीय जनता पक्षाचा टिळा लावून. आता काय होते बघू, जग आशेवर चालतं, आताही चालेल.
आजच्या सामनातून तुम्ही रोखटोक असं म्हटलंय की भाजप आणि मनसे पक्षाची तनमन धनाची युती आहे.
हो, मग ते एकत्रच आहेत ना. युती कशी असते, तन मन धन एकत्र पाहिजे.
पण यावर संदीप देशपांडे म्हणतात मातोश्रीवर जेव्हा खानावळी चालायच्या त्यावेळी तुम्ही का बोलत नव्हते, आता का बोलता?
संदीप देशपांडे कोण मला माहीत नाही. सामनाचा अग्रलेख याची दखल देशात घेतली जाते आणि तुम्ही ते मला दिल्लीत प्रश्न विचारताय म्हणजे दिल्लीपर्यंत अग्रलेख आलेला आहे. मी काय चुकीचं म्हणालो की भारतीय जनता पक्ष आणि मनसेची युती असल्यामुळे मुख्यमंत्री जे चहाला गेले त्यात चुकलं काय, एवढंच म्हटलं ना मी. त्यांची युती आहे ना. आता युतीच्या पक्षाकडे जर मुख्यमंत्री चहाला गेले त्यात काय चुकलं? हे जे कोणी प्रश्न विचारतायत त्यांना सांगा राजकारणाचा अभ्यास करा नाही, आधी मराठीचा अभ्यास करा, अग्रलेख वाचा, वाचायला शिका, वाचाल तर वाचाल.
एक महत्वाचा प्रश्न असा आहे की म्हणजे राज ठाकरेला फडणवीस भेटतात, तुमचे नेते फडणवीसांना जाऊन भेटतात, शिंदे पवार दिल्लीत येतात, हे नक्की व्हॅलेंटाईन डेच्या अगोदर राजकीय व्हॅलेंटाईन डे सुरू आहे काय?
आम्ही त्याच्यावरती काय टीका टिप्पणी केली आहे का? आमचे लोक, शिष्टमंडळ, आमचे नेते पक्षाचे आणि स्मारक समितीचे सचिव सुभाष देसाई, विरोधी पक्ष विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, आमच्या पार्टीचे सेक्रेटरी आमदार आहेत मिलिंद नार्वेकर, हे एकत्र स्मारकाच्या कामासाठी भेटले ना. स्मारक सरकारी आहे, ते का लपून काळोखात भेटले का? विरोधी पक्षनेते आहेत, पक्षाचे नेते आहेत, माजी मंत्री आहेत, एक आमदार आहेत आणि माननीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाचं काम आता पूर्ण होत आलेलं आहे. सरकारला माहिती द्यावी लागते, सरकारकडनं अजून काही गोष्टी घ्यायच्या असतात, त्या सगळ्या भेटीगाठी आहेत ना.
छत्रपती शहाजी महाराजांच्या छत्रपती छत्रपती शहाजी महाराजांची जी समाधी आहे त्याच्यावरती छप्पर देखील नाही.
सर, आर्म डीलर जो है, आर्म डीलर अभिषेक वर्मा, इन्होंने शिवसेना ज्वाइन की है
कुठे
कर्नाटका.
कर्नाटकमध्ये शहाजी महाराजांची समाधी आहे, त्याच्याकडे अत्यंत दुर्लक्ष झालेलं आहे. कालपासून याच्यावर समाज माध्यमामध्ये अत्यंत उद्विग्न.
नाही, चुकीचं आहे. छत्रपतींचे पिताजी शहाजी राजे ह्यांच्या समाधीच्या बाबतीत जर ही दुरावस्था असेल आणि जरी ते कर्नाटकात असेल, कारण त्यांचा बराचसा काळ हा विजापूरला गेलेला आहे शाहू महाराज आपलं शहाजी राजांनी, तर त्यांना कदाचित शाहू महाराज छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांविषयी फारशी माहिती नसावी असं दिसतंय.
शहाजीराजे.
तर महाराष्ट्र सरकारनं ही कर्नाटक सरकारला त्या संदर्भामध्ये माहिती करून दिली पाहिजे आणि ती जबाबदारी महाराष्ट्र सरकारने घेतली पाहिजे.
संसदेच्या परिसरामध्ये ऑपरेशन टायगरवर चर्चा सुरू झाली. ते म्हणतात की ऑपरेशन टायगर नाही, हे ऑपरेशन गिलहरी आहे.
ऑपरेशन गिलहरी
गिलहरी, खार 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 खार.
असू द्या ना, बोलू द्या ना, <laughs> बोलू द्या ना. जेव्हा ऑपरेशन पूर्ण होईल तेव्हा बघू ना. सोपं आहे का? झालं एकदा करून झालं, तुम्ही बेसावध असताना, ठीक आहे.
हा
आणि म्हणून तर तुम्हाला हे हत्यारांचे दलाल पक्षात घ्यावे लागतात, पुरस्कार विकत घ्यावे लागतात.
पुरस्कार.
हा, महादजी शिंदेच्या नावानं, ज्यांनी झाशीच्या राणीला मदत नाही केली त्यावेळेला, आणि झाशीची राणी ही तिला हौतात्म्य पत्करावं लागलं.
हम्म.
चला, धन्यवाद.
हाँ, हिंदी हिंदी डॉक्टर अभिषेक वर्मा जो एक हत्यारों के दलाल जैसे आप कह रहे हैं, उनको शिवसेना ने अपने पार्टी में लिया है.
बोलिए बोलिए बोलिए. देखो, इस बारे में देश के गृहमंत्री अमित शाह जी से हमको ये सवाल पूछना पड़ेगा. मुझे मालूम नहीं उस व्यक्ति के ऊपर कौन से आपराधिक मामले दर्ज है, लेकिन आप बोल रहे हैं कि बहुत ही गंभीर आपराधिक मामले हैं. तो अब अमित शाह जी के पास ईडी है, सी बी आई है, हाँ पुलिस है, और ये शिंदे गुट यानी क्या है, उनकी पार्टी है ना, सिस्टर कंसर्न सब्सिडरी कंपनी है उनकी. तो ऐसे लोग अगर आपके पार्टी में आते हैं, अब तक भ्रष्टाचारी आ रहे थे सभी को, लेकिन अगर ऐसे भी लोग आपके पार्टी में शामिल हो रहे हैं तो अमित शाह जी से ये सवाल हमको कभी ना कभी पूछना पड़ेगा. भाई साहब, आप देश के गृहमंत्री हो और आपके पार्टी में ऐसे ऐसे लोग आ रहे हैं जिसने कभी आडवाणी साहब के खिलाफ हाँ एक मुहिम चलाई थी, बीजेपी के खिलाफ भी कुछ बातें रखी थी और बीजेपी ने भी उनके ऊपर देशद्रोह के मुकदमे चलाए थे.
सर, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने बीती रात साढ़े तीन बजे के आसपास एक ट्वीट किया कि वो मार्सेल नाम के एक शहर में पहुंच गए हैं फ्रांस में. उन्होंने ये भी याद किया कि उस शहर का भारत की जो आजादी का आंदोलन था उससे बहुत गहरा नाता है, क्योंकि वीर सावरकर ने उन्नीस सौ दस में वहीं से वो एस्केप किया था.
वीर सावरकर
उन्होंने शुक्रिया अदा भी किया फ्रांस के लोगों का कि उस टाइम फ्रांस के लोगों ने, जो एक्टिविस्ट थे, उन्होंने उसे ब्रिटिश सरकार से छुड़वाने में वो मदद करी थी.
डेफिनेटली मदद की थी.
जिस पर आज सुबह कांग्रेस से उदित राज का ट्वीट आता है कि अगर प्रधानमंत्री को किसी को याद ही करना था तो महात्मा गांधी को कर सकते थे, लाला लाजपत राय को कर सकते थे.
वीर सावरकर पे सवाल उठाए जा रहे हैं कि उन्हें क्यों?
नहीं, वीर सावरकर जी के ऊपर सवाल उठाना ठीक नहीं है. अगर प्रधानमंत्री जी वहां गए हैं उस स्थान पर जहां वीर सावरकर जी हाथ में बीड़िया उनकी थी और वो बोट से जा रहे थे और चकमा देकर उसने बोट से छलांग मारकर वो स्विमिंग करके वो किनारे पर आ गए। ये बहुत बड़ा फिर वहां मुकदमा चला उनके ऊपर। अगर प्रधानमंत्री वहां जाते हैं, उनको याद करते हैं, तो उसमें कोई गलत नहीं, हम सब के लिए वो गर्व की बात है।
सर, कांग्रेस, जो मैं एग्जैक्ट वर्ड यूज कर रहा हूँ, कांग्रेस ने बोला है कि ये करके नरेंद्र मोदी ये बताना चाहते हैं कि भारतीय लोग कावर्ड, डरपोक हैं, जिस तरह से वीर सावरकर ने भी उस वक्त
वीर सावरकर इस प्रकार के स्वतंत्र वीर सेनानी नहीं थे, बहुत ही निर्भय थे। उनके जो विचार थे उनके साथ मतभेद हो सकते हैं, लेकिन बहुत बड़े स्वतंत्र सेनानी रहे, क्रांतिकारक रहे।
सर, एकनाथ शिंदे जी को जो है ऑनर किया गया है महादजी शिंदे राष्ट्रीय गर्व अवार्ड से, जिसपे जो शरद पवार जी ने भी उन्हें कमेंट किया, किस तरीके से आप?
किसने दिया है अवार्ड, आपको मालूम है? इस प्रकार के जो अवार्ड होते हैं, जो राजनेताओं को देते हैं, वो खरीदे जाते हैं या बेचे जाते हैं।
सर.